चार किती असेल?
वय किती आजी तुमचं? ऐंशी पंच्याऐंशी.
अरे नाही, अठ्ठ्याहत्तर.
शंभर टक्के डिस्काउंट फुल. आजींचं बिल घेऊ नका, जे हवंय ते द्या त्यांना.
अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या या आजीबाई नॉनव्हेज खाण्यासाठी पोहोचल्या आणि त्यांना एक सुखद धक्का बसला. हा व्हिडिओ आहे पुण्यातील नॉनव्हेज प्रेमींचे आवडीचे ठिकाण असलेल्या सी फूड रेस्ट्रो निसर्ग येथील. गेल्या कित्येक वर्षांपासून या आजीबाई येथे नॉनव्हेज खाण्यासाठी आवडीने येतात. त्यांचे दिवंगत पती त्यांना येथे घेऊन येत असत अशी आठवण त्यांनी यावेळी सांगितली. पंचवीस वर्षांपासून नॉनव्हेज प्रेमींच्या जिभेवर रेंगाळणारी चव देणाऱ्या हॉटेल निसर्गने आपल्या या चोखंदळ ग्राहकाला चांगलंच सरप्राईज दिलं. तुम्ही दररोज या, तुम्हाला शंभर टक्के डिस्काउंट असं आजीबाईंना सांगताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. पाहुयात केवळ व्यवसाय नव्हे तर ऋणानुबंध जोपासणारा हा खास व्हिडिओ.
येऊ ना पुढच्या वेळेला येऊ, महिन्याला एकदा येऊ.
रोज येत जा, रोज.
तुम्हाला डिस्काउंट असलं तर येऊ.
शंभर टक्के डिस्काउंट फुल.
परवा आठवण काढली, परवा एक दुसरी आजी आलो होतं नाही, मग ते म्हणलं अहो त्या आजी आल्या नाही, बरेच महिने झाले त्या आजी आल्या नाही.
हा तेच ना. हम्म. हा नाही हो, चार महिन्यापूर्वी आले होते. बिल आहे बघा माझ्याकडे.
हा
चार मा चार
वय किती आजी तुमचं?
किती असेल?
ऐंशी पंच्याऐंशी.
अरे नाही, अठ्ठ्याहत्तर.
अरे कमी आहे मग,
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आहे. हा हा काय चालायचं आता, आता थकले बाबा.
वय कमी आहे तसं. बरं.
हो ना,
हम्म. तरी पण तुम्ही इथपर्यंत वाकत वाकत चालत आला खूप.
काय हो ना, इथे जवळच आहे हो, समोरच आहे, स्वरूप मध्ये राहते मी.
काय खाणार तुम्ही?
काय बघू ना, मेन कार्ड बघू ना.
मेनू कार्ड द्या.
द्या ना.
<laughs> आज बिल नाही घेणार तुमचं.
का हो का
असंच आमचा वाढदिवस झाला पंचवीसावा
हो का? कधी हो?
हॉटेल
झाला आता, म्हणजे एक मागचंच झालं, बरेच दिवस झाले आता.
मग ते सगळं सगळ्यांना फ्री का?
सगळ्यांना नाही, तुम्हाला. <laughs> सगळ्यांना वाईन फ्री आहे. हे बघा, तुम्हाला घ्यायची का वाईन?
आहे का? नको बाबा. आहे नाही बाबा,
नाही घेत ना.
आपलं जेवण आहे.
आमचं मीटर पार मागे लागायचं.
हां,
हा ना, नाही बाबा, सवय नाही. ते कॉर्पोरेशन मध्ये होते, ते गेले गेले हो.
साहेब कुठं असतात? हो का, अच्छा बरं. नाव काय?
बोगम, कमला बोगम.
भोगम.
हम्म.
अच्छा, प्रॉपर पुण्यातलेच तुम्ही का बाहेरून आलात कुठं? पुण्यातलेच, बाहेर सोलापूर.
पुण्यातलेच आहे, माहेर सोलापूर. हम्म.
पण काय खाणार? आजींचं बिल घेऊ नका, जे हवंय ते द्या त्यांना.
आता किती दिवस आहे आता बी म्हणजे
रोज या, रोज.
रोज आपल्यासाठी रोज आहे.
<laughs> तसं नको बाबा. हा
तुमच्यासाठी रोज.
नाही, वाढदिवस झाला म्हणता ना,
हो, पंचवीसावा वाढदिवस झाला.
झाला असं.
हम्म.
आणि पूर्वी आम्ही मिस्टर यायचो आम्ही इथे, हे नव्हतं तुमचं, ते वाढवलं वाटतं.
हो का? हा, छोटं होतं. हम्म.
हा ते मिस्टर आम्ही पुष्कळ वेळ येऊन गेलो आम्ही. हा ना,
हो, काय काय आवडतं इथलं तुम्हाला
काय वाटतं बाबा हे ग पापलेट
सांगा वाडेकर, काय काय?
सूप पाहिजे, पापलेट असू आपलं.
पापलेट. हा ते कुठलं क्रॅपचं हे चांगलं असतं का हो हे?
ते ते लॉबस्टर आहे.
काय अजून मी खाल्लंच नाही हो.
ते लॉबस्टर, क्रॅब सूप वगैरे देऊ का आधी थोडं?
सूप खाऊ कुठलं चांगलं असतं का?
खेकड्याचं सूप देऊ का? क्रॅब सूप
मी अजून
थोडं देतो, टेस्ट करा, थोडं टेस्ट करा.
थोडं थोडं बघा, टेस्ट करा, आवडलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
बापरे, मग थोडंच आणा थोडस.
ते काय तिखट नसतं, चावायचं एवढं काही हे नाहीये, तिखटही नसतं ते.
बर बर हं.
थोडं आपण टेस्ट करा त्याला.
आणि हा बोनलेस फिश द्या ना त्यांना, पापलेट बोनलेस.
पापलेट बोनलेस करू ना,
हा पापलेट ना ते ये हो, ते कुठलं दुसरं?
तंदूरमध्ये असं फ्रायमध्ये करू ना,
हा फ्राय मग मग चपाती बरोबर खाण्यासारखं करा.
थोडा मसाला तवा फ्राय करतो थोडासा.
हा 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 मध्ये दिलं होतं ना तुम्ही.
दिलो तेच तवा फ्राय दिला होता, पण बोनलेस काटे असू दे का काटे काढू काढू का?
हा तसं द्या. हा एक हा काढा हो.
बोनलेस करतो म्हणजे आपल्याला खायला सोपं पडेल.
हा हा बोनलेस द्या, बोनलेस करा. हा हं.
बोनलेस देतो
तुम्हाला वाचता येतं तसं च- बिगर बिगर चष्म्याचं?
हा येते ना, येते. हो येतं येते ना.
अरे वा.
काय काय शिकले मिस्टरांनी शिकवलं थोडंसं इंग्लिश ते शिकले.
हं. बर.
चालायचं पॉपलेट साईजचं.
आपला पापलेट तवा देतो थोडा बोनलेस आणि चपाती.
हम्म. हा चपाती
हं. नंतर भात द्या थोडासा, मऊ भात आहे तो.
बघूया.
श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी नॉनव्हेज जेवणावर येथेच ताव मारण्याचा नॉनव्हेज प्रेमींचा बेत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही दर्जेदार पदार्थ हॉटेल निसर्ग येथे नॉनव्हेज प्रेमींची प्रतीक्षा करतायत असं सांगण्यात आलं.